नाही होत ना.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? आता गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट व्हायची वेळ आली, गुड इव्हिनिंग आहे. आता वाजल्यात सहा आणि आम्ही कुठे चाललोय पहा. आम्ही चाललो आहे विमानतळावरती, कारण काल माझा वाढदिवस झाला आणि आज सगळे घरी जाणार होते, पण मी थांबून घेतलं. चला म्हणलं थोडस फिरून यावं आणि विमानतळाकडे जायला उशीर झाला आम्हाला आणि अंधार पडल्यासारखं वाटतंय, कारण पुढे बघा एवढं आभाळ आलंय ना, हे बघा तुम्हाला दिसू शकतंय, आभाळ आलंय, पाऊस पडतोय तिकडं. आणि इकडलं वातावरण कसं आहे बघा आणि हे वातावरण बघा कसं आहे.
इकडे साईडला जाऊ अलीकडे.
हिक हिकडल्या साईडला सगळं काळ भंगार. थांबय तात्या बाबा, थांबय बाबा, कुठं अंगावर येतो का? हे बघा काळ भंगार असं वातावरण झालंय. आईच्या गावात दाजी, अरे काय असं वाटतंय आपण आभाळात शिरायला लागलोय.
इकडे इकडे हा? लईच
हे बघा, हा कसलं झालं हे?
मग काय तर लईच इथं. आपल्याला माघारी जावं लागत, पाऊस येईल.
हा आणि आम्ही नियोजन केलंय तिथं जाऊन मस्तपैकी पाणीपुरी आणि भेळचा बेत करायचा ऑल फॅमिली बरोबर. पण मला माहित नाही जसं जसं पुढे जाईल तसं तसं अंधारच पडायला लागलाय दाजी. कॅमेरा तुम्हाला क्लिअर दिसत असेल, पण इथं आम्हाला दिसतंय डोळ्याने. हे बघा, हे का असं भुताटकी वातावरण दिसतंय.
काका ते ढग दिसतंय.
ढग आहेत सगळे, ढग आहेत. हा हे बघा,
हा, इथं बस इकडे साईडला. ते मागे साईडला तू.
आईच्या गावात इथं पाऊस पडून गेलाय, पाऊस पडून गेलाय इथं, पाऊस पडून गेलाय.
हा?
हे बघा, आईच्या गावात इकडं इकडं तर लय खतरनाक आभाळ आलंय, दिसतंय खतरनाक. आता तरी पण आम्ही चाललोय, म्हणजे प्रॉपर अंधार पडला नाही, पण या आभाळामुळे अंधार दिसतोय. हा
चल माघारी चल, इथं काय आपला बेत बेत नसतं होत आता, माघारी जावं लागतं.
मग मला पण तसंच वाटतंय, कारण लय अंधार झाला
उलट त्यांना त्यांनाच फोन करून सांगा, त्या दोघांना सागरला तिला येऊ नका, नाही तर असल्या तर गावली पावसात तर आजारी.
हा ना. असल्या पावसात जर गवलो, अग I I I I I
हा दुखणं दुखणं येईल. हा
नका, पाणी पडायला लागलं काचावर. ते जे आभाळ आहे ना असं वर सरकत चाललंय. पेट्रोल पंप किती भारी दिसतोय दाजी इथं.
हा.
तर चला मित्रांनो, आम्ही तरी पण आता हे करणार आहे, पार्टी करणार आहे जाऊन एवढ्या पावसात सुद्धा. बघू काय होतंय. आता शिक सहा वाजल्यात, सात वाजता अंधार पडतोय, एका तासात कार्यक्रम करून माघारी रिटर्न. फायनली मित्रांनो आम्ही आलोय बघा इथं माळावरती आणि पुढे पाऊस चालू आहे, अक्षरशः पाऊसच चालू आहे. आईच्या गावात एवढं गार थंड हवा येते, असं वाटतंय महाबळेश्वरला आहे.
ए दरवाजाच उघडा नाही मला. ए चपले बिपले घाल आयुष्यपत दरवाजा. अयो अयो लय जोरात दरवाजा आदळला.
हवा लय आहे.
आयुष्यपत कसलं वातावरण झालंय सगळ्या बारामतीवर मित्रांनो. बारामतीवरती हे झालं, आभाळाचा आभाळाची लेअर तयार झाली बारामतीवर. आणि बाजूला बाजूला बघा, हे बघा इकडे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. कड कडला ओके, पण बारामतीवरच असं बघा. आईच्या गावात आईच्या गावात हीच चमकली, ऐकली हीच चमकली, गाडीत बसा रे. किसले चमकली मोठी दाजी, मी बघितली इसले चमक कुठे इसले चमकली मोठे.
पाऊस पाऊस बेग आलाय.
गा- गाडीत बसतो बाबा आपला इथंच बिहान कार्यक्रम व्हायचा. इथंच बसतो का आपण? इथंच बसतो, इथंच करून निघू इथनच.
मग काय तिकडे जायला नको.
तिकडं नको मोकळ्या जायला. आ हेच बोलली तर सगळ्याचा दुर्वाच व्हायचा.
हवा लय सुटते.
ठीक आहे ना?
उलट
सागर आणि ताई गाडी यायला लागल्या आता. पिवड्या काय झालं? लय पाव. अरे नाही बाबू, नाही बाबू. मित्रांनो पाऊस लय रपा रपा धपा धपा पडायला लागलाय आणि आमचा भेळचा प्लॅन आणि पाणीपुरीचा प्लॅन माग चाललाय डिक्कीचं झाकण उघडून. तर चला बघू. ए छत्री आहे का रे? छत्री काहीच गाडी धुली आज, गाडी धुली त्यामुळे गाडीतलं सगळं सामान काढून ठेवलं, नाहीतर गाडीमध्ये नेहमी काय ना काय सामान असतच या.
नाही आणलं.
हे बघा पाऊस पडतोय आता. आता काय करावं बाबा? काय झालं? हा असू दे, करा. काय ग बाबू? नाही नाही. ए चला इकडं लवकर तयार करा भेळ आणि चला. ए ताय कर की लवकर, पाणी बिणी तयार करा पटक्यास. काय मला पण कंटाळा आता भेळ आणि पाणीपुरी खायचं जाऊन. आता अंधार पडल्यासारखा फील होतोय. या कोण आहे राधवाले?
अरे थंडी वाजते.
थंडी वाजते या.
चप्पल तिथंच नाही. डिकीत बसलो, डिकीत.
गा गाडी फसा बिसा, गाडी फसा नाही फसणार नाही ना?
तिथं बस बस. गाडी नाही, गाडी नाही फसत. सगळं मारलं ना इकडं.
मार नाही, नाहीतर गाडी फसली की मग राम रामच, काय खरं नाही, क्रेनच बोलावं लागतं. पुढं काय पुढं काय इमान चालेल का नाही? तिथं पण फोर व्हीलर चालेल. आमच्या गावात लय पाऊस पडतोय यावं आतमध्ये. थांबा मी तुम्हाला दाखवतो, फोर व्हीलर एक चालली या. ए पटक्याने करा की, चला की
मला एक मला मला
लवकर बनवा. हे दे एक पुरी, चल पुरी दे की एक.
संपले.
ए सोड की पोरा, कसला चित्र हावराय रा.
तिकडं बघा पुढं. तुम्हाला नाती कुठे जायचंय?
गप. हा ए पुरी दे का, दे का पुरी दे की.
बाबा, बाप्पा, बाप्पा, पाऊस उघडत नसतो.
हा हा गाई पाणी पाणी झाले गाड्या आयुष्य
हा? झालं पाणी पण झालं. खाली आता तर पाणी पाणी
ठीक आहे, पाणी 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 झालं सगळीकडे. ठीक आहे, पाणी पाणी झाला.
हम्म.
मोबाईलच ठेवून दिला मी.
आम्ही पूर्णपणे फसलोय असं वाटायला लागलंय. हा. इजा चमकत्यात बारकी पोरं तर रिस्क नको, चला घरी जाऊ आपलं, घरी जाऊन पाणीपुरी खाऊ गाड्या. दाजी घरी जाऊन पाणीपुरी खाऊ चला.
मग काय तर.
हो पाणीपुरी खायला पुन्हा माणसं नाही राहायची. ऐ ऐ गेला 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 गेला.
नाही गेला
अयो उघडला की, उघडला पण माग ना आलाय की.
माझं
ए अरे बे- मला द्या की फरसाणला का कांदा आणलाय का कांदा?
नाही, तसलं कल्पना काय ठेवा डोक्यात ठेवू नका.
बाबा बस चालू झाला.
हम्म.
हा काय चालू झालं?
हा बघ इथं.
मी खाली उतरलोय बघा, पाऊस काय थांबा नाही, आता सगळं पाणी पाणी झालंय. काय डिक्की कशी बसल्यात येस बीस जर पडली ना काय करणार. तो तिकड कसला पाऊस पडतो ताय.
तेच ना, बघ ना कशा ती दारा उतरली.
ए ए फरसान दे थोडं.
इकडे इकडे बघा एकदा बारामती लय पाऊस चालू आहे बारामती.
कुठे?
एक काळी बेलचा गाडा होता माझा.
हं?
आणि
काय पावसात बस कस्टमर त्याच्यामुळेच येत नव्हतं.
हो पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, कुठं जाता पण यायचं नाही.
ए तिखट नको टाकू, पाऊस पडतोय, जाय पण यायचं नाही.
हा.
हम्म.
तिकडं टाकायला लागलाय.
मीठ कुठे?
ठीक आहे.
पुढं पडलेलं कुठे?
पोरी पाहिजे.
आम्हाला बाहेर उभा केलंय.
काय
तर गोड पाणी तिखट पाणी हे टाकायचंय का?
टाकी
टाकून हे कापा होतं की.
नाही होत बा.
हा टाक.
अंधार पडायच्या आधी नाही का बर का? काय झालं? खावा खावा.
कोणाला?
लय पाऊस पडतो रे.
इथं मग आम्ही उभा आहे बरं का, नाही तर काय नाही तिकडे आले असते.
निघा घर नाही पाहिजे.
काय लय रिस्क आहे बाबा.
आता ह्याच्यात चुकीचा मसाला टाकायची चटणी टाकायची, हा, चव लई घाण लागते.
बघा ह्या रनवेवरती गाडी पळती या. ए ए ह्याचा भुगा करून टाकी ह्याच्यात. तर मित्रांनो फॅमिली पिकनिक झाली छोटे मोठे आमचे, आणि पाऊस पूर्णपणे उघडलाय. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवतो, असा हा सनसेट झालेला आहे आणि सूर्य त्याच्या आड लपून बसलाय.
थांब पिलू.
खाली आला की लय भारी दिसणार आहे सूर्य. तेवढा खाली आला तेवढा बघणार आणि आम्ही सगळेजण घरी निघणार. वाव काय भारी.
पिकनिक लय भारी झाली बरं का, पण रोज आपण येऊन बसतो ना तशी नाही, त्यापेक्षा लय भारी झाली. अशी इकडून तिकडून खायला पावसात लय भारी वाटलं, लय मजा आली.
हा
एका जागेवर बसून खातो ना त्याच्यात नाही ती मजा आली आज.
इकडे इकडून बघ ना कसा सनसेट दिसतोय. एक काय इकडे बघ.
हा हा हो का आला खाली?
हो, कुठे
हा हो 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 इथून खाली आला. हा कसला भारी दिसतोय. हो का आला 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 तात्या आला.
येते येते कुठे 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 कुठे?
हो का आला, हो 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 का आला, हो.
हळू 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 येते.
हा हळूहळू हो का आला. हो की इथं लावते ते. हो शंभू आला इकडे बघ. इकडे इजलं होती. ती लय भारी मागाशी चाललं
चला, सूर्य खाली आला दाजी, सूर्य आला खाली.
हो का, हो का, हो का, असली बेकार इकडे गेलती ना मामा, अशी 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 इकडे गेलती, लय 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 असं वेगळं वेगळं बघितली मी.
आयुष्य आयुष्यपट कसलं दिसतोय काय? अरे दिसतोय कसलं बाबा,
बघितली का आता ही?
भ्या वाटायसारखंच आहे बाबा हे.
तुम्ही नाही, ती नाही बघितली असं.
कुठले? नको नको नको.
ती अशी अशी गेली.
ए चला चला, हे झाले होत. ए चला रे चला. हा
फोन ते कसं नेतोय? चिखल आहे, चिखल आहे, चिखल.
सूर्य दिसतोय.
पिहू पिहू तुला कुठे नेऊ?
काय सूर्य सूर्य दिसतंय माझ्या इकडे.
कसलं दिसतोय दाजी बघा. हा डक खाली येते.
कसलं गोल गोल
शपथ दाजी, सव्वा सात वाजले आता.
हम्म, मग काय
आणि हा बघा कसलं दिसतोय.
दुखायला यायला लागले.
कृष्णा ये, तुझा फोटो काढतो इथे, ये गॉगल घालून थांब.
मामा किती चांगलं काही.
सागरची शंभूची गाडी बघा तिकडे फसली आता. ही आणायला लागले तर ढकली ढकली तर फसली होती. थांबा.